आपण पाहत आहे twenty four Divya Maharashtra news. चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.
मित्रांनो, सरकार आपल्या दारी अंतर्गत ज्याप्रमाणे दोन वर्षापूर्वी जसे दीपक केसरकर साहेब यांनी मला भेट देऊन आश्वासन दिले की तुमच्या तक्रारींवर कार्यवाही होईल, एक आठवड्यात अद्याप कारवाई झालेली नाही. पुन्हा चार ऑगस्टला माननीय मंगल प्रभातजी लोढा साहेब हे सरकार आपल्या दोरी दारी अंतर्गत लोकांच्या समस्यांवर कार्यवाही ताबडतोब करणार आहे असे दिसून आले. म्हणून मी भेटीसाठी फॉर्म भरण्यासाठी चार दिवसापासून जात आहे. डी विभागाच्या सहाय्यक आयुक्त यांचे लिपिक संतोष धाव धाकवल यांना विचारले असता फॉर्म भरून कुठे द्यायचे आणि भरायचे, कुठून घ्यायचे, त्यांचे ज्ञान यांच्या माहिती यांनाही यांच्याकडे उत्तर नव्हते. असे ते टाळाटाळ करून दुसऱ्यांकडे पाठवत होते. मला दुसऱ्या दिवशी तसेच उत्तर आले. प्रशांत दामोदर पाठक हे स्पष्ट सांगितले की मी याबाबतची सर्व माहिती अमित पाटील व सांगोलकर यांना विचारा तुम्ही जाऊन त्यांच्याकडे. कनिष्ठ यांच्या ऑफिसातही दोन वेळा मी गेलो फॉर्म भरून कुठे द्यायचे, परंतु अमित पाटील व सांगोळकर हे दोघेही त्या ठिकाणी नव्हते, दोन्ही वेळा नव्हते. तिसऱ्या दिवशी फोन केले असता असे कनिष्ठ अभियंता हे यांनी सांगितले की विचारून सांगतो. याचा अर्थ असा होतो की सहाय्यक अभियंता व कनिष्ठ अभियंता यांना याबाबतचे अनुभव व माहिती नव्हती, तर सरकार आपल्या दारी चे प्रथम येणारे दोनशे लोक आपण किती दिवसात व कसे निवडणार होते? आणि गरजू आणि याच मनपा विभागा विभा विभागाचे आझाद मैदानात उपोषण करते व आंदोलन करते डी विभागाच्या भ्रष्टाचाराबाबत बसलेले आहेत, यांना हे अधिकारी असे दिशाभूल का करतात आणि फॉर्म भरण्यासाठी माहिती का लपवतात? मला मंगल प्रभातजी लोढा यांना विनंती आहे, माझे प्रथम दोनशे लोकांमध्ये माझा नंबर घ्यावा व माझ्या तक्रार अर्जावरती कारवाईची करावी आणि कारवाई केल्यानंतर त्याचे आदेश द्यावे कारवाईचे, अशी नम्र विनंती.